कोपरगावमध्ये जुगार अड्ड्यांवर पोलिसांचे छापे, चौदा लाखांच्या मुद्देमालासह पंचवीस आरोपींच्या आवळल्या मुसक्या. अमरावतीच्या वरुड तालुक्यामध्ये अवैधपणे रेशनचा तांदूळ खरेदीचा धंदा जोरात. पुरवठा विभागानं गोदामावर धाड टाकून एकशे ऐंशी कट्टे केले जप्त. जालन्यात देशी बनावटीचा लोखंडी गावठी कट्टा बाळगणारे आणि विकणारे तीन जण जेरबंद. सदर बाजार पोलिसांची कारवाई, गावठी कट्टा पोलिसांकडून जप्त. वसई विरार महानगरपालिकेचे नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्यावर छापे. छाप्यांमध्ये आठ कोटींची कॅश आणि तेवीस कोटींच्या दागिन्यांचं घबाड सापडलं. कोल्हापुरात शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार. रानडे विद्यालयातील शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग, गावकऱ्यांकडून शिक्षकाला चोप, शिक्षण संस्थेकडून संबंधित शिक्षक बडतर्फ. पोलिसांनी दोन आरोपींना तीन पूर्णांक पंचावन्न लाख किमतीच्या कफ सिरपसह केली अटक. मुंबईतील मालाड पश्चिम येथील मालवणी पोलिसांची कारवाई, अधिकचा तपास सुरू. Nandurbar शहरात घरफोडीचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मोठं यश. रहिवासी शांताराम कोळीला अटक, अडतीस ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली. नालासोपाऱ्यामध्ये पोलिसांच्या जाचाला कंटाळून बिल्डर जयप्रकाश चौहान यांची आत्महत्या. सुसाईड नोटमध्ये दोन पोलिसांची नावं लिहून संपवलं जीवन. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिल्यानं आत्महत्या केल्याचा आरोप. मागासवर्गीय असल्याच्या कारणावरून तरुणाला शिक्षकाची नोकरी नाकारली. Jalgaon च्या जामनेर येथील धक्कादायक प्रकार. मुख्याध्यापिकेविरुद्ध अॅट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल. जालन्यात बालविवाहाचं भीषण वास्तव. बालकल्याण समितीनं चालू वर्षात रोखले तब्बल एकशे ब्याऐंशी बालविवाह. संभाजीनगरमधील महिला कीर्तनकाराच्या झालेल्या हत्येसंदर्भात मोठी अपडेट समोर. आरोपींना अखेर पोलिसांनी केली अटक. एकाला मध्य प्रदेशमधून ताब्यात घेतल्याची माहिती.